चिडी खेळायचं नाही काय? तूच नको खेळू खेळीस.
तूच नको खेळू चिडी.
अरे परत, अरे यार, अरे थांब, आले आले, हात सोड. काय आलं?
बारकाल्या पोरांसंग नंतरून खेळ, आधी घरी चल आणि आवरून घे.
का?
माझ्या मैत्रिणीचं लग्न आहे आणि हो, कृपया साडी घाल.
साडी?
हा.
साडी कशाला?
चल तू.
साडी घालते पण पाचशे रुपये द्यायचे.
हा चल, बघू दे काय असेल ते.
चल. हा बघ आता कशी दिसते, एक नंबर ना. पाचशे रुपयाचं लक्षात ठेवायचं काय. हा
फक्त पोरींसारखं वाघ बाई, चव नको घालू माझी.
बरं बरं चल.
बसा मॅडम.
नको मला.
ए बाई, अरे जरा पोरींवाणी बस. ए बाई,
ए ग बस, पाचशे रुपयात एवढंच होईल. चल, हे मला नाही येत तसलं काही. बस चल. एक तर साडी घाला, पाचशे रुपये पण देत नाही लगेच. चल.
चव नको घालू माझी, तिथं गेलं की झालं.
बरं बरं चल, तुला लय चव आहे तशी बिन चवाच्या. अरे पळव जरा येडपट, पळव पळव.
अगं चल ना तिकडे, लग्न होऊन जाईल, चल लवकर.
पहिले पाचशे रुपये दे, तू दिले नाही मग.
अरे देतो मी तुला नंतर, चल.
पहिले पाचशे रुपये दे.
ठीक आहे, चल.
तू चल पुढे, मी आलेच, लगेच आले.
हा.
तू जा मंडपात, मी आलेच आलेच आता. मला मला शहाणपणा शिकवते. ऐक वा, आज तर भारी दिवस गेला.
अरे देवा, शेवटी लावलाच नाही मला चुना. गाडी गायब, पैसे गायब आणि पोरगी गायब.
गाडी गायब, पैसे गायब आणि पोरगी गायब.
चला.